बघू शकता नानी सही घेतलं मस्तपैकी पुऱ्या लाटायला आणि नानी तलायला आहे बघ एकटीच. तर हसा हसायला काय झाला ते मग त- तलालाच बसलो ना, प्रत्येकाने एक एक काम वाटून घेतलेलं आहे. हा, मग तिला हसू आले म्हणून. आणि नानी आग आग पेटवायला राहिले गॅसची. आणि मामा सुद्धा आलेला आहे. चला आता पुन्हा एकदा तुम्हाला मटण दाखवतो. नानी लरली बिचारी, लई कांदा कापला नानीने. आवरा नको लरू, बरं ना वाटत नानी, नको इकडे बघ नानी. कांद्याने लरवलं नानीला, कांद्याने वांदा केला नानीचा. हा ना मटन चिकन ना, यो चिकन आणि यो मटन. आणि तो आपण आता गावठी कोंबडं कापलं ते म्हणजे नवसाचं कोंबडं असताना ते असताना ते. तर बघू शकता सर्व मंडळी आलेली आहेत आमची मस्तपैकी. तर बघू शकता सर्व आता मंडळी लागली चढायला वरती पायऱ्या. हा सोनू काय घेतलं सोनू तुम्ही?
वरती चालली पोरे हक्का ना म्हणून थांब करता बरं.
येणार आहेत मस्तपैकी भाजी वगैरे घेतलेली बघू शकता. नानी एकदमच दमलेली आहे म्हणून नानी आलो आलो येतं. तर चला बस तेवढंच घाल, त्याचा डोका टेको एकदा परत.
भाऊ तुम्ही त्याला लोकांनी होते.
जय जय कर जय जय कर जय जय कर.
बाबूला चॉकलेट पाहिजे, बाबूचा आता चकोट होईल नुसतं मस्त पैकी.
चॉकलेट चॉकलेट मस्त करा करा चकू वरती हो.
इथं इथं केस कापायला बघा काय जुगाड करायला लागतं, मस्त गाणी बिणी लावावं लागतं आणि गोलू मोलू मस्त असं बसले, पण लरू आहे तोंडावर त्याचे. एक मस्तपैकी आता वरती पोचलं जिथं आपण जेवतो पूजेसाठी, आणि तिथं चालू आहे पूजेची तयारी. बघा असं पूर्ण माती खोदून घेतले बारक्या नानानी, म्हणजे सर्व मन ट्रस्टचे जेवढे पण आहेत ना मेंबर ते लोक इथं काम करतात दर दिवशी. तर काय बघू शकता मस्तपैकी केस वगैरे काढून झालेले आहेत आणि पोऱ्याने घेतले लराला धुरकूस. लोक चॅनल चालू आहे युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो मस्तपैकी आता रेडी होऊन Kharvali आईच्या मंदिरामध्ये. कशासाठी चाललोय तुम्हाला सांगतो. आस्तिकचं Jayval करायचं आहे. आता ते सर्वजण गेलेत, मला तर उशीर झाले, बघू झाला नसेल तर तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. पण चला जाऊ, रेडी तर स्कूटी तर रेडी केले मस्तपैकी पोचून आता डायरेक्ट मंदिराच्या पायथ्याशी भेटू. जस्ट पोचलोय मस्तपैकी. आमची इथं मंडळी आहे तिकडे, इकडे नानासा मस्त कांदा, बीट, काकडी, टमाटर, कोथिंबीर बघू शकता. चालू आहे तयारी.
इकडे जाऊ ना.
इथे नानीने घेतले तेल. कशाला? पुऱ्या करायला, पुऱ्यांसाठी तेल. इकडे सर्व सामान ठेवले. इथे नानी भुजाचं पीठ ना, काय नाही, एक पुरे पुऱ्यांचा पीठ, पुऱ्यांचा पीठ.
हो, भुजाचा पीठ केले. तू भुजाचा पीठ कर इकडे. हम्म.
आणि तिकडे बसले ज्याचा केस करायचे त्याची मम्मी बोरा खात. <laughs> नानीचा घेतलाय कांदा वगैरे सगळं कापाला तयारी चालू आहे सगळी. जेवढं उंडे करायचं तेवढंच. तर इथं बनवता नानाचं जेवण दाखवतो तुम्हाला. Kharvali मंदिराचा कायापालट होणार आहे थोड्याच दिवसामध्ये. इकडे जेवणाची तयारी चालू आहे. याचे केस करायचे त्याची आस्तिकचं
ए अरे तिकडे येणार नाही कोंबडं का बघा.
ते जाऊन ते दाखवायचं ना ना <laughs> तो दाखवू नाही शकत ना. आणि तिकडे सुद्धा कोणती तरी फॅमिली आले खाली शेडमध्ये. आणि असं पायऱ्या बनवायला घेतलं. मी खाली येऊन शूट नाही केला, दाखवतो तुम्हाला. अजूनही काम चालू आहे समोर, तो बघा पूर्ण कायापालट होणार आहे. या परिसरामध्ये काहीच नव्हतं. ते साईडला पण आता शेड टाकतील मला तर वाटतं. आता सध्या इथपर मंदिरापर्यंतच पायऱ्या बनवतील, कारण की जशी दरवर्षीप्रमाणे असते तशीच. त्याच्यामध्ये आपल्या हा छोटा मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार आहे तीन दिवस आधी I think, असं काहीतरी डेट मला माहीत नाही. आणि वीस तारखेला पूजा आहे, तर त्याच्यामुळे एवढंच काम इथं करणार आहेत आणि वरचं काम थांबवून देणार आहेत. म्हणजे पूजा झाल्याच्या नंतर कोणाला दुखापत न व्हावी यासाठी काम थांबवणार आहेत. बघूया कसं काय होतं, तुम्हाला दाखवेलच. जीर्णोद्धारला पण येऊ आपण. म्हणजे जो खालचा मंदिर आहे ना तो झाडांच्या याच्यामुळे जाम म्हणजे तुकडे तुकडे पडलेत, म्हणजे पायऱ्या वगैरेंचे ते लागतात लोक भाविकांना, म्हणून वरती बांधलाय झाडापासून आड. दाखवेनच तुम्हाला कसं काय होईल ते. आणि तिकडे अशोक नाना सुद्धा येतो बघा, काम बघतोय कसं. अशोक नाना सुद्धा तिकडे बघतोय काम कसं चालू आहे प्रत्येक ठिकाणी. कारण की आता इथं सध्या तर आपल्या गावातली माणसं फक्त तिघच जण आहे, तेजस आहे, प्रेमनाथ नाना आणि अशोक नाना, अशी तिघच जण आलेत देखभाल करण्यासाठी. काय चालू आहे दाखवतो तुम्हाला. इकडे सुद्धा I think एक फॅमिली आहे. म्हणजे आज बुधवार असल्यामुळे जर संडे असताना तर पूर्ण इथं ब जागाच नसते राहिली. इकडे काहीच नव्हतं माझ्या पूर्वीच्या ब्लॉग बघा, काहीच नव्हतं, फक्त एक शेड आणि तो एक शेडच होता. आता बाथरूम सुद्धा झालेले आहेत त्या बाजूला, तिकडे एकदम त्या कोपऱ्याला. तेव्हा तिकडे जे व्हाईट पत्थर दिसतात ना तिथे, म्हणजे आता पूर्ण जशी सोय होणार आहे इथं, कोणत्याही कमी नाही. पाण्याची सुद्धा व्यवस्था पूर्वीपासून आहे, पण आता पण पाणी आहे. चला आता तिकडे चालले कोंबडे कापायला गेले तुषार सुशांत वगैरे, ते तुम्हाला दाखवतो. इथं प्रतीक सुद्धा आहे. मस्तपैकी कोंबडे वगैरे कापून झालेले आहे बघ. चालवलं कोंबडं, गावठी कोंबडा बघा. आणि गावठी कोंबड्याचं मटण बघा किती लाल लाल असतं, आणि आपल्या बॉयलर कोंबड्याचं बघा कसं असतं. बघू शकता नानी सही घेतलं मस्तपैकी पुऱ्या लाटायला आणि नानी तलायला आहे बघ एकटीच. तर असं हसायला काय झाला ते मग तलालाच बसलो ना, प्रत्येकाने एक एक काम वाटून घेतलेलं आहे. मग तिला हसू आले म्हणून. आणि नानी आग आग पेटवायला राहिले गॅसची.
बाबू चांगले बाबू.
आणि मामा सुद्धा आलेला आहे.
चला आता पुन्हा एकदा तुम्हाला मटण दाखवतो. नानी लरली बिचारी, लई कांदा कापला नानीने. आवरा नको लरू, बरं ना वाटत नानी, नको इकडे बघ नानी. कांद्याने लरवलं नानीला, कांद्याने वांदा केला नानीचा. खरंच कांदा नानी लरवत ना कांदा. नानाने घेतले मस्त कलेच्या बुजून घेतले म्हणजे प्रसादासाठी. इकडे मटन चिकन शिजवायला हा ना, मटन चिकन ना, यो चिकन आणि यो मटन. आणि तो आपण आता गावठी कोंबडं कापलं ते म्हणजे नवसाचं कोंबडं असताना ते असताना ते मस्तपैकी आता जेवण शिजतंय आमचा, चालू आहे तयारी जोरदार. आणि आपल्याच बाजूच्या गावातले पडले गावातले आलेली आहेत मस्तपैकी. दाखवतो तुम्हाला कशी टोपली एकदम सजवली, एकदम भारी आहे. आणि बघा चेतनांची आई तिकडे उभे, मस्त असं पायऱ्यांचं चालू आहे काम जोरदार. बघा कशी टोपली सजवली, एक नंबर दिसतंय. बघा कशी टोपली एकदम. ऐ, ऐ, ऐ. हाय
पोरीच्या आजीच कुठं?
मॅडम शेंगा घेऊन आलेले आहे. काहीच बघू शकता मस्त पैकी घेतलं शेंगा खायला म्हणून. बघ सगळे शेंगा, हे बघा शेंगा शेंगा कुठल्या वालाच्या शेंगा शिजल्यान का सांगा. पुढचं आता तुम्हीच समजून जा. बघू शकता सोनू दूध पाजतोय मस्त पैकी. मग आता ते नंतर प्रॅक्टिस करून घेतो, नंतर त्याला पण वाज करायला लागेल ना पुढं लग्न झाल्यावर.
या आपण चला का देवी जायचं आपल्या, चल हे मोबाईल लावून दे ना दुसरं त्याला, दे बाबा मिठी बिठी लावून दे.
तर बघू शकता सर्व मंडळी आलेली आहेत आमची मस्त पैकी. तर बघू शकता सर्व आता मंडळी लागली चढायला वरती पायऱ्या. हा सोनू काय घेतलं सोनू तुम्ही?
वरती चालली पोरे असतात ना म्हणून थांब करता बरं.
नानी दमलेली आहे लवकरच. आणि तिकडे नानासाहेब मस्तपैकी काहीतरी भाजी वगैरे आणलेली आहे. नाना कसली तयारी? हा काम चालू आहे त्याच्यामुळे त्यांना जेवण खावण नानासा तयार करून देणार आहेत मस्तपैकी. भाजी वगैरे घेतलेली बघू शकता. नानी एकदमच दमलेली आहे म्हणून नानी हळू हळू येतं.
दमले.
तर चला एकटीच राहिले बिचारी, आपण पण पटापट वरती जाऊ आणि शॉर्ट व्हिडिओ पण कंप्लीट करायची आपल्याला. दोन दोन व्हिडिओ शूट करायचे.
थांबले अहो, बोलू नका कृपाला आल्या.
हेच बघू शकता, तुम्हाला मगाशी बोललो त्याचप्रमाणे नानी आता दमलेली आहे मस्तपैकी.
हे गपर
बघ दम लागले ते सांगत ना, सांग ना. हो सुनबाई घेऊन या. आता मस्तपैकी फुगलेली आहेत ना, फोटो काढायचा विचार चाललाय यांचा. तर काहीच ना असा फोटो बिटो मी काढून देणार ना, बरोबर ना?
आमच्या तर आयफोन.
हा मग मग फोटो मलाच काढायला लागणारच. <laughs> माझ्या मी करताना मस्तपैकी मंदिरामध्ये पोहोचलेले आहे आणि यांनी दर्शन करून घेतलेलं आहे. माझा शूट चालू होता म्हणून हा फोटो काढ, तेच काम करताना दोनशे रुपयाला का?
आता आमचे फोटो काढ. आमच्या फोन मध्ये, आमच्या फोन मध्ये काढायचं, तुझ्या फोन मध्ये ना.
हा वा एकदम ना एक नंबर. हा काढ असं काढ, असं काढ. हा हिरो दिसते एकदम हिरो. आता तुझी चकोटी होल, चकोटी नको <laughs> चकोटी होल तुझी. हा
ताट ठेव तिथं.
आम्ही नको जाऊ.
ताट ठेव तिथं. वरती कर ना मावशी पहिला, वेणी काढ ना ती. हा
हो हो मस्तपैकी ओटी भरून झालेली आहे.
नंतर काढ बाळा, नंतर काढ.
दे त्याला दे. चुकला विकला तर माफ कर बर.
आता घेतल्या बाबूला मावशीने,
बाबू जय जयकार, जय जयकार.
बघत.
बघला नसेल ना गोवा काही.
ते कर बाबू.
जय जय कर. हा उभा राहू दे, राहू दे उभा.
बस तेवढंच घाल, त्याचा डोका टेको एकदा परत.
भाऊ तुम्ही त्याला लोक कुठे?
थांब थांब थांब, ये इथं जय जयकार, जय.
जय जय कर, जय जय कर, जय जय कर.
हा हा भाऊ इकडे वा. डोकं टेकून
लागलो.
बघू शकता नानी आता आले, आमचं सर्वांचं दर्शन करून झाल्यानंतर नानी पोचलेली आहे. नानी किती दम लागला तुला? हा नानीला खूप दम लावले. नानी मगाशी रडली ना म्हणून नानीला दम लागले, दुसरं काहीच ना असं काही.
कोण लागला?
नानी लढली जाम मगाशी. कांदा कापता कापता की एवढे आसू आलं ना तिच्या डोळ्यान. नानीला सीताफळ आवडल्यान. हा मग चला तर मस्त आता चाललो केस काढायला. बाबूनी गेले हैराण सगळे ना. बाबूला चॉकलेट पाहिजे, बाबूचा आता चकोट होईल नुसतं मस्त पैकी.
चॉकलेट चॉकलेट मस्त गोरा गोरा चकू वरती हो.
इथं इथं
आमच्या बाबाला मस्त की चॉकलेट दे चॉकलेट.
बसून जे तिथं येऊन दे ना सगळ्यांना.
आपला नंबर जरा मोबाईल दाखव म्हणजे मम्मीला म्हणजे.
दर्शन घेता नाही आता चावी पाहिजे ना, नको जाऊन दे मी ना दे चावी. चला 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 ए चला फोटो बस झालं बस झालं. हेच तर फायनली घेतल्यात केस काढायला, दाखवतो तुम्हाला. मगासपासून म्हणजे आतमध्येच होते सर्वजण दर्शन करत होतं. हे बघा त्या लावले गोलू मोलू पोलू काहीतरी तो लावलेलं आहे मस्तपैकी.
ना गप ना ये बुवाले बुवाले.
पण लढतो बघ ना.
मस्त असं बसले पण लरू आहे तोंडावर त्याचे. एक मिनिट
काटी का घोडा. अरे चष्मा लागल. पाणी नरम गरम किती लागायला. अजून नको नांग गावाला.
मस्तपैकी आता वरती पोचलं जिथं आपण जेवतो पूजेसाठी, आणि तिथं चालू आहे पूजेची तयारी. बघा असं पूर्ण माती खोदून घेतले बारक्या नानानी.
दादा माचीस द्या माचीस.
म्हणजे सर्व मन ट्रस्टचे जेवढे पण आहेत ना मेंबर, ते लोक इथं काम करतात दर दिवशी. खूप दिवसांपासून पायऱ्यांचं काम चालू आहे. पण आता इकडे जो लेवलिंग करायचे सर जरा भुसभुशीत आहे, कुस्त्या खेळायला पाहिजे असेल तर होऊ शकतं ना ना <laughs> कुस्त्या खेळायचे तर होऊ शकतं, एवढी भुसभुशीत आहे बघा. आणि इथं साप बीप खूप काही असतं. माकडं बिकडं तुम्ही मागच्या व्हिडिओ बघितले असतील तर माझ्या त्यांना बघायला भेटला असेल तुम्हाला माकडं बिकडं. पण आता सध्या ऊन कडक आहे म्हणून इथं काहीच ना सध्या. पूर्ण असा जंगल आहे आणि आपण इकडून असं गेलो होतो त्या साईडला खदानीवर. मागची व्हिडिओ जर बघितली नसेल जाऊन पालखीची तेव्हा बघा, म्हणजे पालखीचा भंडारा होता तेव्हाची व्हिडिओ.
चला चला चला.
गाईज बघू शकता मस्तपैकी केस वगैरे काढून झालेले आहेत आणि पोऱ्याने घेतले लराला धुरकूस. वा वा एक नंबर.
नारळ नारळ खालते तिथे तुम्हाला.
आता मस्तपैकी पोराचे काढतायत कपडे नवीन घालायला. आता दाखवत ना, उघडा आहे तो, उघडा दाखवला तर मग उगा स्ट्राईक बी यायची, त्यापेक्षा नको. तर गाईज फायनली आता आमचं दर्शन वगैरे करून झाले, सगळं काही झालेलं आहे. आता उतरतोय खाली आणि रक्षा सुद्धा आले, बघू शकता मागे. आणि हे बघ कसं घोड्यावर चालले आणि लगेच उतरायची घाईच आहे जाम फक्त. ती बघ लगेच खाली पोहोचली, फोटो काढायचा त्यांना.
ही बरं आमची उजू पटापट पटापट उतरते.
रक्षा पण लवकरच ब्लॉग बनवायला चालू करणार आहे थोडे दिवसां, बघा तुम्ही. <laughs> लगेच जाऊन तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा. वरतून मस्तपैकी खाली आलो दर्शन करून आणि इकडे घेतलं मस्तपैकी जेवायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता. आणि प्रथम आता आलेला आहे ग्लास तर नाही माहिती, तिकडेच असतील सर्वजण बसल्यात जेवायला.
ती ती ग्लास तिकडं. तू जेवला?
उपवास आज बुधवारचा.
करत आज उपास, बुधवार ना उपास कर.
अय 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 बाबू काय नाही, पैसे दे मला, दे पैसे दे मला, पैसे दे मला, दे पक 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 पैसे दे दे हे दे हे दे मला. हा हे बघ मला पैसे दिले तुम्ही. जे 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 नको जे बोंबलू जे. बघू शकता सर्वात लेट माणसं येणारी म्हणजे ही. जेवायला बसला. जेवा जेवा आणि कांदा बिंदा दे ना सगळ्यांना मस्तपैकी. का काकडी वगैरे दे, लिंबू पण टाक ना, बीट बीट असेल तर ते पण दे. हा हा टाक ना तू, नको काला बोलतील ते. तो टाक म्हणजे नको काला बोलतील ते. गाजर वगैरे सगळं देस. एक गोला
ए ऐक मामाला आय
असत असत असत.
पण ऐक I I.
सर्वजण निघाली मस्तपैकी आता घरी जायला. आम्ही पण निघालो. तुषार I think खाली उतरला, नानी पण उतरली, नाना पण. चल तुम्ही उतरली, मी तर आलो ना एकटा. ही पण मंडळी निघाली सगळी, सर्व काही झालेलं आहे. तर आपण पण जाऊ घरी. मला जायचं पहिलं मेडिकलवर, मेडिकलवर पहिला जाऊन येतो, काहीतरी वस्तू घ्यायच्या ते घेऊन मग डायरेक्ट आता घरी चला. आणि ती खालची जी मंडळी होती ना मगाशी पडलेगावची, ती सुद्धा निघालेली आहे. आणि आता अशा नवीन पायऱ्या लावल्या आणि पायऱ्या खूप वाढवलेल्या आहेत, म्हणजे रुंद केल्या ना अशा. अजून वरपर्यंत काम करायचं बाकी आहे, तो समजा होईलच आता. हे दहा दिवसामध्ये थोडा काम थांबून होईल, म्हणजे स्लो होईल जर चालू असेल तर, नाहीतर मग पूजा झाल्याच्या नंतर. मग सर्व निघाली, कारव्या घेतल्या. मग अशी कारव्या नव्हत्या घेतल्या, दुसऱ्याच काट्या होत्या या.
आई मगाशी कुठल्या काट्या आणलेल्या आई?
ते आज आणलं ते पाणी आहे.
आम्ही आम्ही त्यांना पहिलं सांगलेलं की ते कारवे नाही आहेत, तरी कारवे आहेत सांगताना ते.
पाणी आणलं ते पाणी आहे.
नानी, हे नानी. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो. मगाशी गेलो होतो Jayval करायला, तो करून आल्याच्या नंतर मेडिकल वगैरे सगळा काही जे काही करायचं होतं ते केला. औषधं सुद्धा आणली मेडिकलमधून. आणि मगाशी ब्लॉग एंड करायचंच विसरलेलो आणि चार्जिंग पण नव्हती मोबाईलला. तर आजचा जायवालाचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.